नमस्कार सरपंच.
नमस्ते.
काय आपलं नाव काय?
सचिन आंबडेकर, उदापूर सरपंच.
काय सांगाल, जिल्हा परिषद आपला उदापूर डिंगोरे गट आहे, या गटामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे उमेदवारांचं, काय सांगाल?
हं. आमच्या इकडं अतुल शेठ आणि अंकुश शेठ यांच्याच माध्यमातून जे काही मतदान होईल ते सगळं शंभर टक्के मतदान अंकुश शेठच्या माध्यमातून, अतुल शेठच्या माध्यमातून, खासदार साहेबांच्या माध्यमातून होणार हे निश्चित आहे. कारण गेले पाच वर्षाचा कार्यकाळ जर पाहता, मी पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये, आता माझा फेब्रुवारीमध्ये कार्यकाळ संपल, पण तरीसुद्धा पाच वर्षामध्ये एवढी कामं झालीत की जी कधी भविष्यात न होणारी कामं या जिल्हा परिषद उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये अंकुश शेठच्या माध्यमातून झालेली आहे. असा ज्या गोष्टी म्हणजे आपण सरपंच म्हणून किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण पाठपुरावा करायला जातो, एखादा रस्त्याचा जर प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी आपल्यापेक्षा जास्त करून अंकुश शेठ असतील, अतुल शेठ असतील, कारण ते वारंवार काही कार्यक्रमाच्या निमित्तानं पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये फिरत असतात आणि त्यांचं व्हिजन खऱ्या अर्थानं अंकुश शेठचं व्हिजन बाकी व्हिजन आहे हे जिल्हा परिषद गटामध्ये. असं माझ्या हिशोबाने एकही रस्ता जवळपास राहिलेला नाही. थोडेफार अवघे बोटा मोजणे इतके रस्ते राहिले असतील, पण शंभर टक्के विकास म्हणजे विकास आणि रस्त्यांची कामं म्हणजे कामं झाली. आपल्याला सांगायची गरज नाही अंकुश शेठ यांना, कारण त्यांचंच लक्ष जास्त प्रत्येक गावागावात आहे. उमेदवार पण चांगले आहेत, सक्षम उमेदवार आहेत, उमेदवाराबद्दल कुठलीही नाराजी नाही. आता आपलं एस टी कॅटेगरीचं आरक्षण, महिला आरक्षण पडल्यामुळं थोडीशी थोड्या अडचणी वाटल्या होत्या, पण त्यात पण काही अडचण नाही वाटली.
हम्म.
म- माजी सरपंच सोनाबाई तुकाराम दाभाडे या चांगलं काम करतील निश्चितप्रमाणे आणि त्यांना गायडन्स करायला अंकुश शेठ आहेत, अ, आमदार साहेब आहेत, काही अडचण येणार नाही, कारण जिल्हा परिषदेमध्ये अ, अजितदादांची सत्ता असणार आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही.
जातील.
आता प्यासा ग्रामपंचायत म्हटलं का प्यासाचा हा निधी वेगळा आला, बाकीचा जिल्हा परिषदचा हा निधी आला, त्यांना दोन हेड वापरायला मिळतात. जसं आता ही उदापूर ग्रामपंचायत ही प्यासामध्ये नाही, हिला जो काही पंधरा युक्त आयोग असेल त्या आयोगातून आयोगाच्या माध्यमातून जे काही आपल्याला बंदित अबंधितची जी कामाचा रेशो असेल त्या पद्धतीने आराखडा बनवून आपल्याला करायला लागतो. पण प्यासा ग्रामपंचायतीला वेगळ्या प्रकारचा त्यांचा प्यासाचा निधी वेगळा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या ग्रामपंचायतीला काम करण्यास चांगलं मिळतं, काही अडचण नाही.
मग सरपंच तिथले काम करत नाही का काय, कोण म्हणजे नक्की काय होतं विषय?
ना आता तिथल्या ग्रामसेवकांनी त्या सरपंचांना तिथं सांगितलं पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये कुठली ग्रामपंचायत असू दे त्या ठिकाणी ग्रामसेवकांनी विकास करायचा असतो. सरपंच हे माध्यम असतं, पण जे शिक्षण आणि शासनाने जे काय अ, अधिकारी म्हणून तुम्हाला त्या ग्रामपंचायतमध्ये नेमलेले तर ते तुमचं कशासाठी अकाउंटिंग व्यवस्थित काही विकास असेल, कुठं काय प्रब- प्रलंबित प्रश्न असतील ते कसं काम बसवायचं, कसं आपण पत्रव्यवहार करायचं, याच्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी सरपंच आहेतच ना.
आजही पेसा गावामधला पाणी प्रश्न सुटलेला नाहीये. जलजीवनची योजना आली ती कागदावरच आहे, म्हणजे कागदावर ती बऱ्यापैकी आली, पण परंतु त्याचं अ, व्यवस्थित प्रकारे त्याची अंमलबजावणी झाली नाहीये किंवा व्यवस्थित प्रकारे त्याचे जे काय काम व्हायला पाहिजे ते काम झालं नाहीये. काय सांगाल आपण?
नाही, आता आमच्या गावामध्ये तर जे काही जलजीवन मिशनचं काम होतं ते जवळजवळ पूर्णच झाले.
पाणी भरून ठेवलेले, फक्त कनेक्शन जोडायचे आणि त्यांचं काय छोटं मोठं ते वालबिल असेल तेवढं राहिले. पण बाकी ठिकाणी काही ठिकाणी पाण्याचे सोर्स मग पाणी आहे आपल्याकडं. ते म्हणतात ना क- पाणी उशाला आणि कोरड घाशाला अशी पद्धत आहे. कारण उंचीवरती पाणी थांबत नाही. काही ज्या काही अडचणी असतील, आता खोदकामाच्या असतील किंवा काय असतील, ते प्रत्येक गावच्या याच्यावरती डिपेंड आहे. ती कामं रखडलीत ते प्रत्येक गावाच्या प्रॉब्लेममुळे कामं रखडलेली आहेत. ठेकेदारांचं त्याच्यामध्ये मला नाही वाटत काय दोष असेल म्हणून, कारण गावच्या नागरिकांनी ज्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद किंवा त्यांना सहकार्य करायला पाहिजे ते जर सहकार्य नाही झालं तर काम कसं काय होणार?
एकंदरीत आता वरचा जो भाग आहे, जो मांडवी उगमखुरे जो भाग आहे आणि त्या ठिकाणी आज जर पाहायला गेलं तर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाहतं आणि आज इथून पुढची जी परिस्थिती आहे त्या ठिकाणी चिमणीला प्यायला देखील पाणी नसते.
हां.
ही परिस्थिती कशा प्रकारे आता ह्या जी येणाऱ्या ज्या काही पाच वर्षे ज्यांच्याकडे दिले आहेत आणि ज्यांच्या साथीने ही उमेदवारी दिली गेली आहे, हा तो पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटेल का?
नाही, हा पाणी प्रश्न सुटायला काय प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी धरण होणं गरजेचं आहे, छोटा एम I tank होणं गरजेचं आहे. आता त्या ठिकाणी अतुल शेठच्या याच्यातून किंवा खासदार साहेबांनी पण शब्द दिला होता की तो पूर्ण करू, पण शेवटी ह्या वरिष्ठ लेवलला सत्तांतर झाल्यानंतर शेवटी काय असतं, सत्ता ही पण ही तितकीच महत्त्वाची असते कामं करण्यासाठी. आता त्या ठिकाणी त्यांचा पाठपुरावा चालूच आहे. निश्चितप्रमाणे या पाच वर्षामध्ये जवळजवळ आम्हाला तर वाटतं की ते पूर्ण होईल त्या ठिकाणी.
खासदार साहेबांनी ते गाव दत्तक घेतली होती, परंतु गाव दत्तक घेतल्यामुळे त्या गावात काही कामं केली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
घेतलेलं. नाही, कामं केली नाही. आता काय होतं माहिती आहे का, खासदार साहेबांचं हे वरिष्ठ लेवलला वरच्या लेवलला चालतं नॅशनल हायवेचे काम. जरी पण खासदार साहेबांनी त्या ठिकाणी ते गाव जरी दत्तक घेतलं असेल, पण तिथल्या अडीअडचणी सोडवायचे हे खासदार साहेबांचं काम आहेच आहे. पण त्याच्यासाठी जो काही फंडाची जर तरतूद असेल त्या त्या गावांसाठी. आता तुम्ही मगाशी म्हटले प्यासा, प्यासाच्या याच्यातनं आणि मोठमोठे जे प्रोजेक्ट असतील ते वरच्या लेवलनीच हे करून ते करतील ना. शेवटी खालच्या लेवलला काय आमदार साहेबांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या फंडातून ते करतील, होऊन जाईल तो पण प्रश्न लागेल मार्गी.
मग ह्या वर्षी ठरलं तुमचं?
यावेळेस ठरलंय म्हणण्यापेक्षा सगळी सीटं जवळपास मग आम्हाला तर निश्चित वाटतं की राष्ट्रवादीची लागतील आणि अजितदादांची सत्ता पुन्हा जिल्हा परिषदवरती शंभर टक्के राहणार याची आम्हाला खात्री.